खांदेश्वर पोलीस ठाणे येथे तरुण मुलगा हरवल्याबाबत खांदेश्वर पोलीस ठाणे मनुष्य मिसिंग रजिस्टर नंबर चौतीस बाय दोन हजार पंचवीस दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी दाखल असून सदर मिसिंगमधील तरुण मयुरेश प्रवीण खारीक वय वर्ष एकवीस राहणार नवीन पनवेल हा मानखुर्द ते पनवेल असा लोकलने प्रवास करीत असताना दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता लोकलमधून वाशी खाडी पुलाच्या मध्यभागी लोकल आल्यानंतर लोकलमधून रेल्वे पुलावरून पाण्यात उडी मारलेली आहे, तरी तो आतापर्यंत मिळून आलेला नाही. त्याचे वर्णन सोबत जोडलेल्या फोटोमध्ये दिसत आहे. पिवळ्या रंगाचा टी शर्ट व पांढऱ्या कलरची हाफ पॅन्ट, पायामध्ये चप्पल नाही. तरी सदर तरुणाबाबत काही माहिती आढळून आल्यास तुमच्या जवळच्या कुठल्याही पोलीस स्टेशनला किंवा खालील नंबरवर संपर्क करा अशी विनंती करण्यात आली आहे. दूरध्वनी क्रमांक पंच्याण्णव चौऱ्याण्णव त्र्याण्णव त्र्याण्णव एकोणऐंशी अठ्ठ्याण्णव एकोणीस ब्याण्णव ब्याण्णव पंच्याऐंशी. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.